नमस्कार. संकल्प शुद्ध असेल तर परिणाम उत्तमच होतो, हे वाक्य आपण अनेकदा ऐकतो. पण आजच्या जगात जिथे सगळीकडे स्पर्धा आहे, तिथे हा विचार किती खरा ठरतो? हा फक्त एक आदर्शवादी विचार आहे की यात काहीतरी खोल सत्य दडलंय? आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाच्या आधारे ह्याच प्रश्नाचा जरा तळ गाठणार आहोत. म्हणजे आपला उद्देश फक्त त्याचं सार सांगणं नाही, तर कृतीमागे असलेला हेतू किंवा संकल्प खरंच इतका महत्वाचा असतो का, की फक्त युक्ती चालते? चला, या विचाराच्या मुळाशी जाऊया.
हो, आणि मला वाटतं ही चर्चा खूप रंजक ठरेल, कारण कसं आहे ना, हा केवळ एक तात्विक किंवा म्हणजे आध्यात्मिक मुद्दा नाहीये. याच्या मुळाशी एक खूप महत्त्वाचं मानसशास्त्रीय तत्व आहे. जेव्हा आपले विचार, आपले शब्द आणि आपली कृती एका सरळ रेषेत असतात तेव्हा काय होतं, आणि जेव्हा त्यात फरक असतो तेव्हा आत काय सुरू असतं. लेखकाने यावर अगदी अचूक बोट ठेवलंय.
अगदी. मग सुरुवात करूया त्या सर्वात मूलभूत फायद्यापासून, ज्याचा उल्लेख लेखनात सुरुवातीलाच आहे, मनाची शुद्धता. लेखक म्हणतात की चांगल्या हेतूने केलेलं काम मनाला अपराधीपणाच्या ओझ्यापासून मुक्त ठेवतं.
बरोबर. आणि ते याला फक्त चांगलं वाटणं असं म्हणत नाहीत. ते म्हणतात की यामुळे आंतरिक संघर्ष टळतो.
म्हणजे विचार करा, जेव्हा एखाद्याला माहीत असतं की आपला हेतू वाईट आहे, पण तो बाहेरून चांगला असल्याचा दाखवतोय, तेव्हा त्याच्या मनात सतत एक दुहेरी आयुष्य सुरू असतं, एक ताण असतो.
अच्छा.
हो, आणि ही जी ऊर्जा त्या संघर्षात वाया जाते, तीच ऊर्जा चांगला हेतू असलेल्या व्यक्तीच्या कामात एकवटते. लेखनातला तो आतला पोकळपणा हा शब्दप्रयोग तो नेमका याच स्थितीचं वर्णन करतो.
म्हणजे बाहेरून कितीही यश मिळालं तरी आतून मी फसवलंय ही भावना ती पोखरत राहते.
अगदी. ही तर एक प्रकारची मानसिक कार्यक्षमता झाली. म्हणजे तुमची ऊर्जा विभागली जात नाही. आणि मला वाटतं हा जो आतला संघर्ष नसतो तोच बाहेरच्या जगात
प्रामाणिकपणा म्हणून दिसतो.
बरोबर. आणि म्हणूनच लोक तुमच्यावर विश्वास ठेवायला लागतात, नाही का?
अगदी अचूक मुद्दा. लेखकाने याला विश्वासाची निर्मिती म्हटलं आहे. पण हा विश्वास फक्त चांगुलपणा म्हणून नाहीयेत. जेव्हा लोकांना दिसतं की या व्यक्तीच्या कृतीमागे कोणताही छुपा स्वार्थ नाही, तेव्हा त्यांच्या मनात एक सुरक्षिततेची भावना येते. आजच्या जगात जिथे प्रत्येकजण स्वतःचा फायदा शोधतोय, तिथे निस्वार्थ हेतूने काम करणारी व्यक्ती दुर्मिळ असते. आणि म्हणूनच अशी व्यक्ती जास्त विश्वासार्ह ठरते.
हे तर झालं मानसिक आणि सामाजिक पातळीवर. पण लेखनात याच्याही पुढे जाऊन काही गोष्टी सांगितल्या आहेत, जसं की संकटांवर मात करण्याची शक्ती आणि ईश्वरी कृपा. हे मुद्दे काही जणांना थोडेसे आध्यात्मिक वाटू शकतात.
हो, आणि मला वाटतं लेखकालाही याची जाणीव आहे. म्हणूनच त्यांनी ईश्वरी कृपा या संकल्पनेला एका व्यावहारिक चौकटीत बसवलंय. याचा अर्थ असा नाही की आकाशातून कोणीतरी येऊन मदत करतं. पण विचार करा, जेव्हा तुमचा हेतू शुद्ध असतो तेव्हा तुमच्यात एक नैतिक आत्मविश्वास असतो.
हो, ते तर आहे.
सरळ असतो.
आणि
ईश्वरी कृपाबद्दल काय?
लेखनात एक खूप सुंदर वाक्य आहे, जेव्हा आपले हेतू निर्मळ असतात, तेव्हा विश्वसुद्धा आपल्याला अनुकूल कार्यरत होतं.
वा, मला वाटतं हेच त्या ईश्वरी कृपेचं व्यावहारिक रूप आहे. तुम्ही जेव्हा सकारात्मक आणि निस्वार्थ हेतूने काम करता, तेव्हा नकळतपणे तुम्ही योग्य लोकांना, योग्य संधींना आकर्षित करता.
हो ना.
तुमच्या प्रामाणिकपणामुळे लोक तुम्हाला मदत करायला पुढे येतात. यालाच काही जण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतात, तर लेखक त्याला ईश्वरी कृपा म्हणतात.
म्हणजे आपला संकल्प आपल्या सभोवतालच्या परिस्थितीवर परिणाम करतो.
नक्कीच.
हे खूपच रंजक आहे. पण ठीक आहे, आपण आतापर्यंत एका आदर्श चित्राबद्दल बोललो. आता नाण्याची दुसरी बाजूही बघूया. लेखनात स्वार्थ, लोभ आणि अहंकारातून केलेल्या कृतींच्या परिणामांवरही चर्चा आहे.
हो, आणि हा भाग मला या लेखनाचा सर्वात शक्तिशाली भाग वाटतो. लेखक म्हणतात की वाईट हेतूने तात्पुरता फायदा नक्कीच मिळू शकतो. कदाचित तुम्ही इतरांपेक्षा पुढेही जाल, पण त्यांनी यशाच्या व्याख्येलाच आव्हान दिलं आहे.
कसं?
ते म्हणतात, असं यश केवळ बाह्य असतं. जगाच्या नजरेत तुम्ही यशस्वी असता, तुमच्याकडे पैसा, पद, प्रतिष्ठा सगळं असतं, पण आतून तुम्ही कंगाल झालेले असता. एक प्रकारचा आंतरिक रिकामेपणा तुम्हाला खात असतो.
आणि हा रिकामेपणा कसा दिसतो म्हणजे व्यवहारात?
तो अनेक रूपांमध्ये दिसतो. सततची असुरक्षितता.
आपण पकडले जाऊ ही भीती.
बरोबर. नातेसंबंधांमध्ये विश्वासाचा अभाव. ज्यांना फसवून तुम्ही वर गेला आहात, त्यांच्याकडून तुम्हाला कधीच खरा आदर मिळत नाही. तुम्हाला मिळालेल्या यशाचा आनंद घ्यायलाही तुम्ही घाबरता.
कारण ते यश कोणत्या पायावर उभं आहे हे तुम्हाला माहीत असतं.
अगदी. लेखक म्हणतात की ही एक अशी तुरुंगवासाची शिक्षा आहे जी व्यक्ती स्वतः स्वतःवर लादून घेते.
म्हणजे यशाची खरी किंमत मनशांतीने मोजावी लागते. हा विचारच खूप अस्वस्थ करणारा आहे. आणि मला वाटतं याच विचाराला अधिक बळकटी देण्यासाठी लेखनात काही मोठे तात्विक संदर्भ घेतले आहेत, जसं की भगवद्गीतेतील निष्काम कर्मयोग.
हो, आणि निष्काम कर्मयोगाचा अनेकदा चुकीचा अर्थ घेतला जातो. त्याचा अर्थ फळाची अपेक्षा न करणे असा सरळसोट नाहीये.
मग काय आहे?
लेखकाच्या मते त्याचा खरा अर्थ आहे आपल्या आत्मसन्मानाला किंवा मूल्यांना परिणामाशी न जोडणे. म्हणजे माझा हेतू शुद्ध आहे आणि मी माझं सर्वोत्तम काम केलं, यातच माझं यश आहे.
अच्छा.
परिणाम काही लागो, तो माझ्या नियंत्रणात नाही. ही एक अत्यंत धाडसी मानसिक स्थिती आहे.
खरंय. आजच्या जगात जिथे प्रत्येक गोष्टीचं मोजमाप निकालावरून होतं, तिथे निकालापासून स्वतःला वेगळं करणं ही एक साधनाच आहे. आणि हाच विचार आपल्याला संत साहित्यातही वारंवार दिसतो, नाही का? मनसा वाचा कर्मणा शुद्धता ठेवा.
अगदी.
म्हणजे तुमचे विचार, तुमचे शब्द आणि तुमची कृती यात एक वाक्यता हवी. आणि या तिन्हीचा उगम होतो तो आपल्या संकल्पामध्ये.
किंवा संत साहित्य, या सगळ्या विचारांचा गाभा एकच आहे, तो म्हणजे तुमच्या नियंत्रणात काय आहे त्यावर लक्ष केंद्रित करा.
बाह्य परिस्थिती, दुसऱ्या लोकांचं वागणं
किंवा अंतिम निकाल यावर आपलं पूर्ण नियंत्रण नसतं. पण आपला हेतू निवडणं, कोणत्या हेतूने एखादी कृती करायची हे ठरवणं, हे 100% आपल्या हातात असतं.
लेखक म्हणतात की जी व्यक्ती आपलं लक्ष योग्य ठिकाणी, म्हणजे स्वतःच्या नियंत्रणात असलेल्या गोष्टीवर केंद्रित करते, ती कधीच पराभूत होत नाही.
कारण तिची यशाची व्याख्याच बदललेली असते.
अगदी.
अप्रतिम. चला, या सगळ्या चर्चेनंतर आपण जर लेखनाच्या अंतिम संदेशाकडे आलो तर ते काय असेल?
मला वाटतं ते तीन मुख्य गोष्टी सांगतात. पहिली, चांगल्या हेतूने केलेली अगदी लहान कृतीसुद्धा खूप मोठे सकारात्मक परिणाम घडवू शकते.
ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही.
बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे शुद्ध हेतूनं काम करताना जर अपयश आलं तर ते अपयशही वाया जात नाही. त्यातून मिळालेला अनुभव तुम्हाला अधिक मजबूत बनवतो आणि भविष्यातल्या यशाचा पाया घालतो.
आणि तिसरा मुद्दा, जो मला वाटतं या चर्चेचा केंद्रबिंदू आहे,
तो म्हणजे यशाचा खरा मार्ग हेतूच्या शुद्धतेत आहे, केवळ युक्तीच्या चातुर्यात नाही. युक्ती महत्वाची नाही असं ते म्हणत नाहीत, पण तुमची युक्ती जर चुकीच्या हेतूवर आधारलेली असेल
तर ती तुम्हाला खड्ड्यातच घेऊन जाईल.
हो. आणि याउलट जर तुमचा हेतू शुद्ध असेल तर योग्य युक्ती तुम्हाला आपोआप सापडत जाते. आणि याच विचाराला जोडून ते त्यांचं सर्वात महत्त्वाचं वाक्य लिहितात.
कोणतं वाक्य?
आपल्या कृतींचं यश किती मोठं होईल हे नशिबावर नाही, तर हेतू किती स्वच्छ आहे यावर अवलंबून असतं. हे वाक्य म्हणजे नशीब आणि परिस्थितीला दोष देणाऱ्या विचारसरणीवर केलेला थेट हल्ला आहे.
म्हणजे आपल्या यशाचं नियंत्रण आपल्याच हातात आहे, आपल्या संकल्पात आहे.
बरोबर. ही खूप मोठी आणि एम्पॉवरिंग कल्पना आहे.
खरंच, संपूर्ण चर्चेचा सार या एका वाक्यात आहे. चला तर आजच्या या सखोल चर्चेला आता आपण समारोपाकडे नेऊया. आज आपण पाहिलं की शुद्ध संकल्प हा केवळ एक आदर्शवादी विचार नाही, तर तो मानसिक समाधान, लोकांचा विश्वास आणि संकटात टिकून राहण्याची ताकद देण्याचा एक व्यावहारिक मार्ग आहे.
नक्कीच. मला वाटतं या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते. कोणतीही मोठी कृती करण्याआधी एक क्षण थांबून मी हे का करत आहे हा प्रश्न स्वतःला विचारणं किती महत्त्वाचं आहे.
हो, तो का?
तो का म्हणजेच आपला हेतू. तोच आपल्या पुढच्या सगळ्या प्रवासाचा पाया असतो. जर पाया मजबूत आणि शुद्ध असेल तर त्यावर उभी राहणारी इमारत ही केवळ यशस्वीच नाही तर
समाधान देणारीही असेल.
अगदी. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो. आपण चर्चा सुरू केली होती त्या प्रश्नावर पुन्हा येऊया. लेखनात म्हटलंय की यशाचा मार्ग हेतूच्या शुद्धतेत आहे, युक्तीच्या चातुर्यात नाही. पण आजच्या स्पर्धात्मक जगात केवळ शुद्ध हेतू असून आणि कोणतीही युक्ती न वापरता यश मिळवणं खरंच शक्य आहे का? की मग खरा मुद्दा असा आहे की जोपर्यंत तुमचा हेतू 100% शुद्ध आणि स्पष्ट होत नाही, तोपर्यंत तुम्हाला सर्वोत्तम युक्ती सापडतच नाही?
म्हणजे शुद्ध हेतूच योग्य युक्ती शोधायला मदत करतो.
कदाचित शुद्ध हेतूच योग्य आणि नैतिक युक्ती शोधण्यासाठी लागणारी प्रेरणा आणि बुद्धी देतो. विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?